आज मुंबईतल्या चेरी ब्लॉसमची चर्चा सर्वत्र आहे. हा चेरी ब्लॉसमचा जो सीझन आहे तो मुंबईतल्या इतिहासातला शेवटचा असू शकतो. एक्सप्रेस वे बनवणार आहे, त्यासाठी सातशे सहा झाडांची कत्तल करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यासाठी त्यामध्ये या झाडांचा सुद्धा समावेश आहे.
पूर्व द्रुतगती मार्गावरील गुलाबी फुलांनी नटणारी बसंत राणी यंदा अखेरचा श्वास घेणार का, अशी हळवी भावना नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे. घाटकोपर ते ठाणे दरम्यानच्या मार्गाच्या विस्तारीकरणासाठी तब्बल सातशे सहा झाडे बाधित होणार असून त्यापैकी तीनशे पंधरा झाडांची तोड करण्यात येणार आहे. दरवर्षी बसंत ऋतूत बहरणारी ही झाडे पूर्व उपनगराची ओळख बनली होती. या निर्णयामुळे पर्यावरणप्रेमींमध्ये तीव्र नाराजी आणि वेदना व्यक्त होत आहेत. झाडांचे सौंदर्य जपण्यासाठी ॲडव्होकेट सागर देवरे यांनी राष्ट्रीय हरित लवादाकडे याचिका दाखल केली आहे. लवादाने महापालिकेकडून सविस्तर अहवाल मागवला असून सत्तावीस फेब्रुवारी रोजी पुढील सुनावणी होणार आहे. याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आज मुंबईतल्या चेरी ब्लॉसमची चर्चा सर्वत्र आहे. सोशल मीडियावरती अनेक रील्स त्याचे व्हायरल होत आहेत, परंतु दुर्दैवाची बाब अशी आहे की एखाद्या वेळेस हा चेरी ब्लॉसमचा जो सीझन आहे तो मुंबईतल्या इतिहासातला शेवटचा असू शकतो, कारण मुंबई महानगरपालिकेने ही जी झाडं आहेत त्याचबरोबर छेडानगर ते आनंदनगर असा जो एलिव्हेटेड एक्सप्रेस वे बनवणार आहे त्यासाठी सातशे सहा झाडांची कत्तल करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यासाठी त्यामध्ये ह्या झाडांचा सुद्धा समावेश आहे. आपल्या इकडनं लोक जपानमध्ये चेरी ब्लॉसम हा जो बघायला जातात आणि निसर्गाने आपल्याला मुंबईमध्ये जिकडे आपला गोदरेजचा जो गोदरेज आहे त्या पट्ट्यामध्ये आपल्याला निसर्गाने दिलेली ही झाडं आहेत. अशा झाडांना वाढवणं गरजेचं आहे, अशा झाडांचं जतन करणं गरजेचं आहे आणि त्या उलट जाऊन सरकार त्यांची कत्तल करत आहे. आम्ही कोणीच विकासाच्या विरोधात नाही. विकास मुंबईकरांना सगळ्यांना हवा आहे, मुंबईचा विकास झालाच पाहिजे, परंतु विकास म्हणजे केवळ ब्रिज बांधणं, केवळ रस्ते बांधणं, कॉन्क्रीटचे जंगल उभं करणं असं नसतं. विकास म्हणजे क्वालिटी ऑफ लाईफ, आमच्या मुंबईकरांना क्वालिटी ऑफ लाईफ मिळणं याला विकास बोलतात. मी या जे वृक्ष कत्तल आहे त्या विरोधात माननीय हरित लवादाकडे याचिका दाखल केलेली आहे आणि येत्या सत्तावीस तारखेला मुंबई महानगरपालिकेला त्याबाबत उत्तर देण्यास एन जी टीने सांगितलेलं आहे. मुळातच ही जी झाडांचं कत्तल करण्यात येणार आहे त्यामध्ये जो ट्री ॲक्ट आहे त्याचं उल्लंघन झालेलं आहे. नुकतंच माननीय उच्च न्यायालयाने सुद्धा एका याचिकेमध्ये एक ऑर्डर पास केलेली आहे, त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की ट्री ॲक्टचं जे ट्री ॲक्ट आहे त्यामध्ये जी प्रोसिजर आहे ते केवळ एक औपचारिकता नसली पाहिजे, लोकांना त्याबाबत माहिती दिली गेली पाहिजे की कुठली झाडं कापली जात आहेत, का कापली जात आहेत, त्यांचं ट्रान्सप्लांटेशन कुठे केलं जाणार आहे. आता या ही जी झाडं आहेत आपल्या ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरची, त्यांचं ट्रान्सप्लांटेशन बोललं जातं आहे की त्याचं संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये करणार आहेत. आता ईस्टर्न एक्सप्रेस हायवे कुठे, संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये, तर कुठे याचा काही ताळमेळच नाही आहे.
आणि जे संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये या आधीच्या प्रकल्पांसाठी जी झाडं लावली होती त्यातली नव्वद टक्के झाडं ही मेलेली आहेत. मग का हा घाट घातला जातोय? आणि याबरोबरच मुंबईकरांनी आवाज उचलणं गरजेचं आहे. आज मुंबईमध्ये जर तुम्ही परिस्थिती बघितली तर इकडचा जो ए क्यू I आहे, जो हवेचा एअर क्वालिटी इंडेक्स, तो दोनशेच्या वरती गेलेला आहे. लवकरच दिल्लीसारखी इकडे परिस्थिती निर्माण होणार आहे. आपण सगळं पॉल्युटेड एअर जे आपण इनहेल करतोय आणि यासाठी न झाडांचं जतन करणं, त्यांची जास्तीत जास्त लागवड करणं गरजेचं आहे. आज बाहेर जपानमध्ये तुम्ही जर गेलात तर या अशा सगळ्या झाडांचा फेस्टिवल साजरा केला जातो, चेरी ब्लॉसम फेस्टिवल साजरा केला जातो, जगभरातून लोक तिकडे बघायला जातात. आज मुंबई महानगरपालिकेने खरं तर या रस्त्यावरती या हिवाळ्यामध्ये असा एखादा फेस्टिवल जर ऑर्गनाईज केला तर मुंबईकरांसाठी त्याची पर्वणीच ठरू शकते. परंतु अशी कुठली सौंदर्यदृष्टी दुर्दैवाने आपल्या ना राज्यकर्त्यांना आहे ना महानगरपालिकेला आहे.